Hello friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
वाव, हे बघा आपला हा मलई केक इतका मस्त झालेला आहे. अगदी निराळी पद्धत आहे, करून बघा, सगळ्यांना अगदी खूप आवडेल. बनवायला पण अगदी सोपा आहे आणि हे जे रबडी घातली आहे त्याच्यावरती, त्याच्यामुळे त्याची खूपच छान टेस्ट लागते. जसं आपलं रसमलाई आपण हे करतो तशी त्याची टेस्ट येते. चला तर मग बघूया आपण हा कसा बनवायचा आहे ते. आज आपण मलाई रबडी केक बनवणार आहोत. खूप सुंदर रेसिपी आहे, अगदी संपूर्ण व्हिडिओ बघा आणि करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. केक बनवण्यासाठी 1 कप मी मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये आपण 1 टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे आणि 1/4 टीस्पून बेकिंग सोडा घालायचा आहे. आता हे थोडं मिक्स करून घेऊया आणि चाळून घेऊया. मैदा आपण चाळून घेतला आहे. आता हा बाजूला ठेवूया. एक बाऊल घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपण 2 टेबलस्पून ऑइल घालायचं आहे. मी हे सनफ्लॉवर ऑइल घेतलेलं आहे. तेल घेतल्यानंतर अर्धा कप आपण पिठी साखर घ्यायची आहे आणि अर्धा कप आपण मलई घेणार आहोत. अर्धा कप ही मी मलई म्हणजे जी आपण साय काढून घेतो रोज दुधावरची आणि आपण फ्रीजमध्ये ठेवतो तीच मी वापरलेली आहे. आता हे आपण चांगलं फेटून घेऊया. आपण केक पॅनमध्ये बनवणार आहोत, त्याच्यासाठी मी पॅनमध्ये मीठ घातलेलं आहे. आपण हे रोजचं जे वापरतो मीठ ते वापरलेलं आहे आणि हे मीठ मी केक बनवून झाल्यानंतर थंड झाल्यानंतर काढून ठेवते आणि परत पुढच्या वेळेस हेच मी वापरते. आणि त्याच्या आतमध्ये एक स्टँड ठेवलेला आहे. आता हे आपण साधारणपणे 7-1 मिनटं पॅन चांगला गरम करून घेऊया. हे मिश्रण आपण अगदी चांगलं फेटून घेतलेलं आहे. साखर पण पूर्ण पिठी साखर ती विरघळलेली आहे. ज्या भांड्यामध्ये केक करायचा आहे त्या भांड्याला मी हे थोडं तेल लावून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चाळलेला मैदा घालूया. मैदा घातलेला आहे. आता हे आपण हळूवारपणे चांगलं मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर आपण अर्धा कप दूध घालूया. एकदम दूध घालू नका, लागेल तसं घालायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. मैदा चांगला आता मिक्स झाला आहे. त्याच्यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स घालूया आणि मिक्स करूया. आपलं आता केकचं मिश्रण तयार आहे. आपण तेल लावलेल्या भांड्यामध्ये काढून घेऊया. मिश्रण आपण भांड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. एकदा आपण हे टॅप करूया.
पॅनचं आता झाकण काढूया. अगदी छान गरम झालेलं आहे. आता एकदम आपण सिम स्लो ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये केकचं भांडं ठेवायचं आहे. केकचं भांडं ठेवलं आहे, झाकण लावूया आणि 35 ते 40 मिनटं आपण हा केक बेक करून घेऊया. दुसऱ्या एका पॅनमध्ये मी अर्धा लिटर फुल क्रीम दूध गरम करायला ठेवलेलं आहे. ते थोडं आपण आटवून घ्यायचं आहे. ह्याची आपण रबडी बनवणार आहोत, म्हणजे आपला रबडी मलई केक हा असा तयार होईल. आता दूध थोडं आटवून घेऊया. 10 मिनटं हे दूध आटवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण साधारणपणे मी 3 टेबलस्पून साखर घातलेली आहे. आपल्याला जसं गोड पाहिजे असेल त्याच्याप्रमाणे आपण साखर घालू शकता. आता ही साखर आपण जरा विरघळवून घेऊया. आता ह्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून मिल्क पावडर घातलेली आहे, कारण का मी हे दूध कमी घेतलेलं होतं, अर्धा लिटरच दूध घेतलेलं होतं आणि थोडंसं आटवलेलं आहे. जर पाहिजे तर आपण 1 लिटर दूध घेऊन ते असं निम्मं असं आटवू शकतो रबडीसाठी. तर मी हे मिल्क पावडर घेतलेली आहे. आपल्याला अशा पद्धतीने जर रबडी बनवायची असेल तर तशी पण आपण बनवू शकता. आता हे थोडं गरम होऊ दे. आपलं दूध आता छान आटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण वेलची पावडर घालूया आणि थोडेसे ड्रायफ्रूट घालूया. आपला केक आता झालेला आहे. विस्त बंद करूया आणि हे झाकण काढूया. वाव, हे बघा किती मस्त झालेला आहे आपला केक. आता हा आपण बाहेर काढून घेऊया. केक आपण बाहेर काढून घेतलेला आहे. आता हा आपण थोडासा कोमट होईपर्यंत ठेवूया. आता 5-7 मिनटं झालेली आहेत. केक थोडा जरा थंड झालेला आहे, म्हणजे गरमच आहे पण थोडा थंड झालेला आहे. तर आता आपण याला सुरीने असे टोचे मारून घ्यायचे आहेत, कारण का आता आपण ह्याच्यामध्ये जी रबडी बनवलेली आहे दुधाची ती घालणार आहोत. असं केल्याने आपली जी रबडी आहे दुधाची ती आतपर्यंत अगदी छान जाईल आणि केक अगदी छान आपला रसमलई केक अगदी मस्त लागेल अगदी. आता आपण ह्याच्यामध्ये रबडी घालूया. रबडी आपली रूम टेम्परेचरची आहे, आता ती घालूया. आपण रबडी सगळी घातलेली आहे. आता ह्याच्यावरती आपण ड्रायफ्रूटनी त्याला अगदी छान सजवूया. मी काजू, बदाम आणि पिस्ते घेतलेले आहेत. ड्रायफ्रूटनी आपण अगदी खूप छान सजवलेलं आहे. आता हे थोड्या वेळ आपण असंच बाहेर ठेवूया. त्याच्यानंतर आपण 10 ते 15 मिनिटांनंतर आपण फ्रीजमध्ये 2 तास थंड करायला ठेवायचा आहे हा रसमलई केक. वाव, आपला आता हा मलई केक इतका मस्त अगदी छान सेट झालेला आहे. आता आपण हा कट करूया.
आपला मलई केक आता आपण कट केलेला आहे आणि आता हा सर्व करण्यासाठी रेडी आहे. इतका मस्त झालेला, अगदी करून बघा, सगळेजण अगदी आवडीने खातील. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.